महाराष्ट्रात वाढवण येथे जगातील सर्वात मोठ्या 10 बंदरांपैकी एक बंदर बनत आहे. वाढवण बंदर हे पालघर जिल्ह्यातील असणाऱ्या डहाणू तालुक्यातील वाढवण गावामध्ये आहे. या बंदरामुळे महाराष्ट्राच्या GDPमध्ये 2 टक्क्यांपर्यंत वाढ होऊ शकते. सध्या महाराष्ट्रामध्ये दोन प्रमुख बंदरं आहेत. यामधील पहिले मुंबई बंदर आणि दुसरे जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट म्हणजे JNPT बंदर. JNPT बंदराची खोली 15 मीटर एवढीच आहे. यामुळे येथे मोठ्या जहाजांची ये-जा होऊ शकत नाही. जगभरामध्ये कंटेनर शिपचा आकार वाढत आहे. 18 ते 20 मीटर खोली असणाऱ्या बंदराची गरज भारताला पडत आहे. जगातील सर्वात मोठं कंटेनर जहाज भारतामध्ये आणण्यासाठी 18 ते 20 मीटर खोली असणारं एकही बंदर नाही. तसेच देशातील आयात व निर्यात क्षेत्रामध्ये होणारी वाढ पाहता भविष्यामध्ये भारताला मोठ्या बंदरांची गरज पडू शकते. मुंबईपासून प्रस्तावित वाढवण बंदर फक्त 150 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. वाढवणच्या समुद्र किनाऱ्यापासून 10 किलोमीटरपर्यंत 20 मीटरची नैसर्गिक पाण्याची खोली उपलब्ध आहे. यामुळे मोठी जहाजं या बंदरात येऊ शकतील. इतर बंदरांप्रमाणे या ठिकाणी मेंटेनन्स, ड्रेजिंग करण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे वेळ व खर्च वाचेल. हे बंदर समुद्र किनाऱ्यावरती नाही तर किनाऱ्यापासून 6 किलोमीटर आतमध्ये बनवले जात आहे. या बंदराचे काम दोन टप्प्यांमध्ये पूर्ण होणार असून याचा पहिला टप्पा 2029 पर्यंत पूर्ण होईल, तर दुसरा टप्पा 2034 पर्यंत पूर्ण होणार आहे. वाढवण बंदर दरवर्षी 23.2 दशलक्ष TEU container हाताळेल. TEU म्हणजे 20 फूट लांब, 8 फूट रुंद आणि 8 फूट उंच असलेला शिपिंग कंटेनर. या बंदरावरती 9 कंटेनर टर्मिनल, 4 मल्टीपर्पज टर्मिनल, 4 liquid berth terminal आणि एक कोस्ट गार्ड टर्मिनल व रेल्वे टर्मिनलचा समावेश असणार आहे. वाढवण बंदर संपूर्ण देशासाठी गेम चेंजर ठरेल. या बंदराचा जगातील सर्वात मोठ्या 10 कंटेनर बंदरांमध्ये समावेश होणार आहे. वाढवण बंदरावरून कोळसा, सिमेंट, केमिकल आणि तेल यांची वाहतूक होईल. यासाठी महाराष्ट्र राज्य सागरी मंडळ आणि जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट या दोन संस्था एकत्र काम करत आहेत. यामध्ये केंद्र शासनाचा 74% हिस्सा व राज्य सरकारचा 26% हिस्सा आहे. हे बंदर बनवण्यासाठी 76,220 कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. सुरुवातीपासूनच पर्यावरणाच्या मुद्द्यांसह वाढवण किनारपट्टीवरील स्थानिकांचा या बंदराला विरोध दिसून येत आहे. मासेमारी, डाय मेकिंग, शेती आणि तारापूर औद्योगिक प्रकल्प अशा गोष्टींवरती येथील लोकांचा उदरनिर्वाह आहे. वाढवण बंदर झाल्यास या गोष्टींचे नुकसान होईल, असे स्थानिकांचे मत आहे. वाढवण परिसरातील समुद्रात असणाऱ्या खडकाची रचना पाहता मत्स्यबीज उत्पादनासाठी हा परिसर अनुकूल मानला जातो. मुंबई ते दक्षिण गुजरात दरम्यान असणाऱ्या मासेमारी पट्ट्यामध्ये हा सुवर्ण पट्टा आहे. बंदरामुळे याचा विनाश होईल, असे स्थानिकांचे मत आहे.
बंदरामुळे समुद्रातील पाण्याची पातळी वाढेल. पाण्याच्या प्रवाहात बदल होऊन गावांमध्ये समुद्राचे पाणी शिरून नागरिकांचे विस्थापन होईल, अशी भीती देखील आंदोलकांकडून व्यक्त केली जात आहे. वाढवण बंदराची चर्चा 1991 पासून सुरू आहे. 1991 मध्ये भारत सरकारने अधिसूचना काढून डहाणू तालुक्याला पर्यावरणाच्या दृष्टीने संवेदनशील म्हणून घोषित केलं होतं. यावेळी सरकारने उद्योगांचं ग्रीन, ऑरेंज आणि रेड असं वर्गीकरण केलं. रेड उद्योगांना पर्यावरणाच्या दृष्टीने संवेदनशील म्हणून घोषित करण्यात आले होते व या भागांमध्ये उद्योगांना परवानगी देण्यात येणार नाही असं सांगितलं. तेव्हा हे बंदर रेड कॅटेगरीमध्ये येत असणारा उद्योग होता. इथल्या पर्यावरणाच्या संवर्धनामुळे पुढे सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर 1996 मध्ये डहाणू तालुका पर्यावरण संरक्षण प्राधिकरणाची स्थापना करण्यात आली. पुढील वर्षी पुन्हा डहाणूतील वाढवण बंदराच्या चर्चा सुरू झाल्या, तेव्हाही याला मोठा विरोध झाला. डहाणू तालुका पर्यावरण संरक्षण प्राधिकरणाने तेव्हा या बंदराची परवानगी नाकारली होती. 2014 मध्ये सरकार बदलल्यानंतर पुन्हा या बंदराची चर्चा सुरू झाली व 2015 मध्ये वाढवण बंदराचा मुद्दा पुन्हा वर आला. याच वेळेस JNPT Vadhavan बंदराचा विकास करेल हे निश्चित झालं. वाढवण बंदराच्या परवानग्यांसाठी पुन्हा संबंधित संस्थांकडे JNPTने धाव घेतली. 2020 मध्ये केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने याला परवानगी दिली. जुलै 2023 मध्ये डहाणू तालुका पर्यावरण संरक्षण प्राधिकरणाने सुद्धा यासाठी मंजुरी दिली. त्यानंतर फेब्रुवारी 2024 मध्ये पर्यावरण मंजुरी आणि किनारी नियमन क्षेत्र CRZ कडूनही वाढवण बंदरासाठी मंजुरी मिळाली व जुलै 2024 मध्ये केंद्र सरकारकडून सुद्धा वाढवण बंदरासाठी मंजुरी मिळाली. JNPTचे अध्यक्ष उन्मेष वाघ म्हणाले की बंदर बांधून होईपर्यंत मासेमारी दुसरीकडे करावी लागेल. नंतर बंदराचा भाग वगळून इतरत्र मासेमारी करता येईल. शिवाय ज्या नागरिकांचे स्थलांतर होणार आहे त्यांना महाराष्ट्र सरकार भरपाई सुद्धा देईल. मासेमारी करणाऱ्यांचं नुकसान होणार नाही. वाढवण समुद्रात मासेमारी करून जगणाऱ्या कुटुंबांची संख्या 5333 असल्याचं JNPTने सांगितलं. तर या बंदरामुळे 12 लाख लोकांना प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रोजगार निर्माण होईल आणि यामध्ये स्थानिकांना प्राधान्य दिलं जाणार असल्याचं JNPTने सांगितलं आहे. वाढवण बंदरापासून मुंबई दिल्ली रेल्वे मार्ग 12 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तसेच मुंबई दिल्ली नॅशनल हायवे सुद्धा 34 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि मुंबई बडोदा एक्सप्रेसवे 18 किलोमीटरच्या अंतरावर आहे. त्यामुळे या बंदरावरती येणारा माल सहज देशभरामध्ये पोहोचवता येणार आहे, असे JNPTने सांगितले.
व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी.